काय वा? कुरकुरे देऊ का तुम्हाला?
मुरमुरे दे असले तर.
चिप्स दे, चिप्स.
मुरमुरे दे, मुरमुरे. ए.
चिप्स देऊ का?
नुसतं तुम्ही दोघी मला काय माहिली की हारण लावायला आहे काय ग? हा.
नसते कोणाला हारणार.
मग ही म्हणतं चिप्स देऊ का, ही म्हणतं हिल्स देऊ का?
राहू दे ते. आपल्या साईडला पाणी आहे म्हणून ज्या साईडला पाणी नाही त्या शेतकऱ्यांचं किती हाल होत असेल.
मग काय तर.
म्हणून देवाच्या कृपेनं भरपूर पाऊस पडावा, सगळी हॅपी व्हावी बघा. सगळ्यांच्या आयुष्यात आनंदी आनंद असावा. मला एक कळतं, आपल्याला जे तुम्हाला सांगते, दिवस यातना सहन करायची आपल्याकडे शक्ती असते. हं? आपण करतो तसं दुसऱ्याचं होऊ नये हेच मला कळतं बघा. खाताय का?
नको.
मला लय चिप्स आवडतं.
<clears throat> मला ॲलर्जी आहे त्याची.
का?
इल्स खावा, इल्स.
ते खाल्लं की अंगच खाजवत आहे.
आणि कशा कशाची ॲलर्जी आहे हो?
अंग लय खाजवत आहे ग, अंग खाजवत आहे त्यानं. बटाट्यानं उष्णता असते ना बटाट्यात.
अगो बाई, मला माहितच नव्हतं.
गिळ गप आता, खायचं तरी यायला. हा, लगे आलं, लगे रिझल्ट आला बाई ग, लगे दाखवायला लागली, नाटकं करायला लागली.
<laughs> No, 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 no.
हां तर.
असं कसं सांगताय तुम्ही?
हिला फोड उठला, हिला ग लगेच दाखवायला लागली मला, माझी नक्कल करायला लागली का काय? हा. अगं उरका की सटवायानो, किती वेळ चाप चाळत बसलाय.
खोकला येतो ना कुरकुर.
ए, आता रानात पण अभ्यासाचं बघू करतं.
ते येऊन कशाला बसले? जा घरला.
बाबा.
कामाधंद्याचं राहिलं. हं?
अगं का आणतेस एवढी?
आहे ना, कुरकुर खायला घेतलं की लगेच बारी धरून आलीच कुरकुर खायला.
मला पण दे.
असं खोकते माझ्या कानात.
बरं आहे की उलट झोप येते तुला चांगली.
मला झोप येते का नाही झोप आल्यावर?
शांत झोप लागते खूप खूप असल्याशिवाय.
हा. खायचं नसतं कुरकुर लहान लेकरांनी.
तू खाती तावा, तू खाती तावा,
तुला खायचंय ते सांग की. दे इकडं. दे की.
तू खाती तावा.
थांब, मी खाऊन बघते कसला आहे ते.
दे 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 दे.
ए, जास्त हे करू नका, भांडणं करू नका.
किती आगाऊ आहेस ग? माझीच पोरगी आहे, माझ्या पुढची आहो.
मला एखादा तरी द्या की ग.
तुम्हाला धरा, तुम्हाला खोकला येत ना.
रिकामं पाकिट दे, रिकामं.
नाही, हाय हो. का? कशाला देऊ?
चांगले मी.
<laughs>
खोकला येतो.
माझं खात असते.
खोकला येतो म्हणती ना.
मम्मी,
ए ए.
तुझं आहे का?
आवरटच आहे बाबा ही आमची बायको.
तुझं संपलं.
No, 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 no.
Hills खाऊन.
उपास आहे म्हटलं, मीच कशी खाल्ली?
बघ की.
मला पण एक दे.
वेपर्स एक ठीक आहे.
एक दे. माझं कसं खाल्लं? मला आगाव आहे पप्पा तुमची बायको.
पप्पा तुमची बायको आणि तुझी कोण आहे? होय का?
कोण आहे मी तुझी?
I I.
I. मग आईला आगाव म्हणते ती.
बाबा.